मंथन तर्फे रविवारी महिला साहित्य संमेलन. मंथन कल्चरल अँड सोशल वेलफेअर सोसायटीच्या वतीने सदतीसावे महिला साहित्य संमेलन रविवार दिनांक अकरा रोजी होणार आहे. सामर्थ्य मंदिर, बुधवार पेठ, टिळकवाडी येथे सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत हे संमेलन आयोजित केले आहे. मुंबई येथील स्मिता पोतनीस संमेलनाध्यक्षपद भूषवणार आहेत. पहिल्या सत्रात उद्घाटन व संमेलनाध्यक्ष यांचे भाषण होणार आहे. संमेलनाध्यक्ष पोतनीस या मराठी साहित्यातील विज्ञान या विषयावर विचार व्यक्त करणार आहेत. दुसऱ्या सत्रामध्ये लीना बोकील यांची मुलाखत प्राध्यापक माधुरी शानभाग घेणार आहेत. तिसरे सत्र समग्र ना धो महानोर यांच्यावर असणार आहे. यावेळी प्राध्यापक मनीषा नेसरकर मार्गदर्शन करणार आहेत. चौथ्या सत्रामध्ये मनोरंजनाचा कार्यक्रम होणार आहे. प्रवास एक शाहिराचा हा कार्यक्रम मंथन भगिनी सादर करणार आहेत. याचे दिग्दर्शन नीता कुलकर्णी यांनी केले आहे. साहित्य रसिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन मंथनच्या अध्यक्षा अपर्णा देशपांडे यांनी केलं आहे.